10 मिनिटं झाली, 10 मिनिटं वाट शोधता आहे. हे बघा, इकडे जाऊया, इकडे जाऊया, इकडे जाऊया, पाणी भरत आलं. चिंबोरा हवा अटकला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी. तर आता आपण निघतोय, जेळ्या शोधतोय, सुजल जेळ्या शोधतोय वरती.
सुजल गेलाय झेल्या आणायला.
जेळ्या घेऊन आपण जाऊया डायरेक्ट, तुम्हाला दाखवतो.
ते वाड्यातच आहे वाटते.
मेलं
ते नाही.
जेळ्या काल दररोज शोधतो, भेटत नाही. जाऊया वाड्यामध्ये, जेळ्या आहेत, बघूया भेटतात काय त्या आतला.
त्या काय नातू काय इकडून तिकडे इकडून तिकडे गोल गोल फिरत कुठे ठेवलंस?
त्या
कुठे खजाना ठेवला की ज्याला ठेवलं काय?
ठेवायला. मी असतो काय?
हा,
मी असतो काय इथं?
अरे तू असतो ना मग. बरं झालं वाड्यात.
खजाना ठेवली शोधता बाय. हाय गो, ठेवली कुठे नेमक्या? पद्याला विचारा सकाळी काय
मेलो राणी जाणे झेल्या भेटल्या.
भेटल्या.
यायच्या झेल्या भेटल्या.
जेळ्या भेटल्या एकदाचा, जेळ्या भेटल्या, जेळ्या घेऊन जाऊया आता डायरेक्ट खाडीमध्ये.
चला. चालीस काय?
तर निघूया. तुम्हाला सुकटा दाखवतो. हे बघा सुकटा, एवढीच सुकटा आहेत. काल आतडी आणायला गेलो होतो, विसरलेलं.
तो विसरून.
तर एवढी सुकटा घेऊन जाऊया, बघूया कुठल्या कधी भेटतात याला. तुम्हाला दाखवतो. आणि भरलंय खूप. आता निघालेला लेट, बघूया किती कुठले भेटतात तरी पण.
आम्ही निघाले लेट.
अरे बघा लय वर आले.
मग कशी कामं असतात ना.
काम करून आम्ही निघाले आहे. जेला बिला घेऊन निघाले.
मोठा विषय झाला का दाखल गेली आखरी दिली नाही.
काल चाकरीवर गेली होतो आम्ही, नंतर टेम्पोमध्ये बसली, नंतर आम्हाला आठवण झाली आतडी घ्यायची. त्यामुळे एक मोठा विषय झाला. त्यामुळे या सुकटावर आज भागवायला लागेल. काय भेटतं काय बघूया सुकटावर.
त्या भरोसेच नाही. खाऊन गेले की संपला विषय.
सुकटा एकदा खाऊन गेले की संपलं, डायरेक्ट घरात. बघा पाणी खूप वर आलंय. तर आम्ही मागे एकदा 2 दिवस झाले इथं पाग लावलेला होता या ठिकाणी. तिथं आम्हाला थोडे मासे भेटले होते. जर व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही व्हिडिओ बघा चॅनल जाऊन, हा व्हिडिओ बघा इथे, तर जाऊन बघा तुम्ही व्हिडिओ. थोड्या वेळाने जाऊया आपण वरती. आपण आलो खाडीच्या जवळ. हे बघा निघालेलं आहे. रान खूप होतं इकडे, रान आहे खूप.
चालून हात हे काटे बघा कसले आहेत. तर आता आपण खाडीच्या आतमध्ये निघालेलो आहे. हे बघा सर्व रान आहे पुढे. 10 मिनिटं झाली, 10 मिनिटं वाट शोधता आहे. हे बघा इकडे जाऊया, इकडे जाऊया, इकडे जाऊया, पाणी भरत आलं. हा पुढचा दिसतोय ना, वाट काढतोय. काय काय हवा अटकला, वाट काढतोय.
हा पुढे
अरे काटा वर आवल.
वल्लीला त्या कसं म्हणणार
हा हा हा.
वाट काढता काढता अटकलाय तो.
लावड्या. हा पप्प्या
वाट काढून काय. आता आपण आतमध्ये आलेलो आहे, तर आता आपण सुकटं बांधतोय.
ये बोल.
पिंटू हकर नाही इकडं बांधते.
जेला बांधतात आहे सुकट,
पोटाला पोट लावलेलं आहे.
पोटाला पोट लावून बांधतात आहे. एक जिले टाकलेली आपण इथे,
त्याच्या पण न्यायला नाही पाहिजे कोणी
इथे एक जिले टाकलेली आहे.
कोण नाही इथं, आपण तर लावणार इथे नाही.
टाकायला.
तर 2 जेले उरले आता आपल्या, बाकी सर्व टाकलेले आहेत. तर 2 उरलेत, तर 2 टाकूया.
हो हो हो.
निघालेलं आहे टाकलेले जेले वाढण्यासाठी, बघूया काय भेटतं काय ते.
अवंता.
आणतोय. तर कुर्ली सुकट खाऊन गेली, परत बांधतो आपण.
खाना असं काढू की
कुर्ली अजून एक पण नाही भेटले, पण खाऊया. अजून कुर्ली एक पण नाही भेटले, खाऊया थांबा. हे बघा एक कुर्ली भेटले, मोठी नाही थोडी छोटीच आहे.
छोटी साईज आहे.
टाक. भेटले आहे कुर्ले आपल्याला. खेकडा मोठे आहे, मोठे आहे. घेऊन ये तिकडे.
सोनार.
सोड ते पागलं गेलं सोड. हीच वाटतं खाऊन त्याच्यात ना. घेऊन ये, घेऊन ये.
टाकशील ना तू?
हां.
हे टाकशील ना नंतर? हे वडशील का एखादा?
काय?
हे अडकलं बी पागलं.
ते कुठं मला भारवड आलं काय? तर तिकडचा डेंगा बघ.
आली आली आली.
त्या सुकाळ मानलं होतं डबल परत.
उठला.
सोडला आणि सुकाळ कुठं आहे? कल्याण की काय?
माझं तुला आतमध्ये जायचंय.
आता कुठं निघायचं? राहतो ना जाऊ शकत बाहेर. सुकाळ कुठं आहे तिथं?
खाल्ला ना ती.
बघूया इथं भेटते काय. नाही तर नाही, चला पुढे. बघूया भेटते काय. ते पाणी भरलंय. काय भेटली? भेटले, छोटी छोटीशी भेटले. चला ये. मग थोडं कमी होतं पाणी. शेक भेटलं चिंबोरा. हा बघा चिंबोरा. तर आता आम्ही जेळ्या बिळ्या सगळं काढून निघालेलं आहे. बघा, पाणी ओव्हट लागलाय. कुर्लं एवढ्याच फुलं भेटले, सुकटा पण सगळी संपली. आता जेळ्या काढून सगळं बाहेर जाऊया. पाणी खूप मोठं आलंय.
नंतर दाखवतो किती भेटलं.
नंतर तुम्हाला दाखवतो किती भेटल्या कुर्ल्या. चला आता आपण निघाले घरी. कुर्ल्या थोड्या भेटलेत. आतडे असती तर अजून थोड्या भेटल्या असत्या, कारण का आज सुकटा घेऊन आलेत आम्ही. तरी पण भेटल्या चांगल्या कुर्ल्या. आता निघाले घरी आपण.
चढल्यावर
फाडतील आणि सगळं.
तिकडे जाणार आहेत ते.
बंद कर, बंद कर, बंद कर.
बघा, हे एक मोठे भेटले, साईज थोडी मोठी याची. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.